Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला ऐकायला आवडत असतील, तुमची सुद्धा स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते आणि वेळोवेळी मला आलेले अनुभव सुद्धा तुम्हा सगळ्यांशी मी शेअर करत असते. तर मंडळी चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा विषयाला सुरुवात करूयात. तर मंडळी आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की स्वामी चरित्र सारामृत हा स्वामी सेवेचा एक प्रकारचा स्वामी सेवेचा पाया आहे किंवा स्वामी सेवेची सुरुवात बरेचसे स्वामी भक्त या सेवेपासून करत असतात. म्हणजे स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणापासून बरेचसे स्वामी भक्त स्वामी सेवा सुरुवात करत असतात. तर आज आपण स्वामी चरित्र सारामृताबद्दलच थोडीशी माहिती पाहणार आहोत. म्हणजे कशी माहिती की स्वामी चरित्र सारामृत वाचल्यानंतर आपल्यामध्ये कुठले बदल होतात, म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वामध्ये कुठले बदल होतात, आपल्या आयुष्यामध्ये कुठले बदल होतात. कारण बऱ्याच जणांना अजून खूप सारी स्वामी सेवा करतात पण तरी सुद्धा त्यांना माहिती नाहीये की आपण स्वामी चरित्र सारामृत कशासाठी करायचं किंवा कसं करायचं किंवा का करायचं. आणि याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे हा स्किप न करता संपूर्ण पहा. कारण स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ अतिशय महत्त्वपूर्ण ग्रंथ का आहे, कारण या ग्रंथामध्ये shri swami samarth महाराजांच्या अद्भुत लीलांचे वर्णन केलेले आहे. आणि या ग्रंथाचे 108 पारायण जर आपण केली तर आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊन आपल्या कुटुंबावरती स्वामींचा वरदहस्त राहतो, स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर बऱ्याच जणांना इच्छा सुद्धा होईल की आपण स्वामी चरित्र सारामृताची पारायण करायची, कारण या पारायणाचा मला खूप छान अनुभव आलेला आहे. खूप वेळा मला जसं म्हणजे खूप वेळा म्हणता येणार नाही, पण जसं मला इच्छा होईल किंवा जसं मला वेळ मिळेल तसं आवर्जून मी एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृताचं पारायण प्रत्येक गुरुवारी करण्याचा प्रयत्न करते. फक्त मासिक पाळीचे दिवस आपल्याला स्किप करायचे आहेत, आपण इतर वेळी प्रत्येक गुरुवारी एक दिवसीय पारायण करू शकतो. आता काही काही जण जे आहेत स्वामी सेवा करताना ते रोज स्वामी चरित्र सारामृतातले 3 अध्याय सुद्धा वाचत असतात. असं काही नाही की तुम्ही एक दिवसामध्ये एक पारायण करा, असं नाही. कंटिन्यू तुम्ही रोजच्या सेवांमध्ये, रोजच्या नित्यसेवेमध्ये रोज 3 अध्याय स्वामींचे वाचले, म्हणजे पहिले 3 आज वाचायचे, पुढचे 3 नंतर वाचायचे, असं करत करत 21 संपले की पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करायची. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं वाचन करू शकता. तर मंडळी या ग्रंथामध्ये 21 अध्याय असून प्रत्येक सेवेकराने क्रमशः 3 अध्याय हे वाचन केलेच पाहिजे. जर तुम्ही रोजची नित्यसेवा करत असाल ना तर नक्कीच तुम्ही 3 अध्याय वाचायलाच हवे. आता याच्या मूळ ज्या प्रती आहेत यामध्ये कोणताही बदल न करता सद्गुरू परमपूज्य मोरे दादा यांनी 1972 साली दिंडोरी प्रणित मार्गासाठी हा ग्रंथ प्रकाशित केला होता. या ग्रंथाबद्दल खूप साऱ्या जणांच्या मनात शंका सुद्धा आहे, कारण वेगवेगळ्या प्रकारचे हे ग्रंथ आहेत. त्याचबरोबर हा ग्रंथ कसा वाचावा, कोणी वाचावा, कधी वाचावा, किती पारायण करावीत, असे बरेचसे जे प्रश्न आहेत ना, हे अनेक स्वामी सेवेकऱ्यांच्या मनामध्ये येत असतात. पण तर मैत्रिणींनो, स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्याय असतात आणि यामध्ये स्वामींच्या लीलांचे वर्णन केलेले आहे. तुम्ही जर का श्रद्धेनं आणि मनोभावे दिवसभर कधीही या अध्यायाचे वाचन केले किंवा या ग्रंथाचे वाचन केले तरी सुद्धा चालते. म्हणतात ना, अंतःकरण असता पवित्र सदा वाचावे स्वामी चरित्र. तर कधीही आपण हा ग्रंथ वाचू शकतो. या ग्रंथामध्ये 21 अध्याय असतात. या ग्रंथातील किमान 3 अध्याय दररोज वाचायचे असतात. अशा प्रकारे जर आपण 3 अध्याय वाचले की 7 दिवसांमध्ये 21 अध्याय पूर्ण होतात. 7 दिवसात 21 अध्याय पूर्ण झाले म्हणजे आपलं एक पारायण पूर्ण झालं. म्हणजे प्रत्येक आठवड्याला आपलं एक पारायण पूर्ण होऊ शकतं. आणि अशा प्रकारे जर आपले 108 पारायण आपण पूर्ण केली तर कुठलीही इच्छित फलप्राप्ती आपल्याला होत असते. आणि हा बऱ्याचशा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. मग तुम्ही सुद्धा खूप अडचणीत असाल, संकटात असाल, कुठल्याही गोष्टींमध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, मार्ग सापडत नसेल तर ही स्वामींची सेवा आवर्जून करा. तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या संकटातून स्वामी सहज बाहेर काढत असतात. आता काही काही सेवेकरी प्रत्येक गुरुवारी 21 अध्याय वाचून एक दिवसाचं सुद्धा पारायण करू शकतात. आपल्या नित्यसेवेत स्वामींच्या षडाक्षरी मंत्राला म्हणजे श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे ह्या मंत्राला आणि स्वामी चरित्र सारामृताच्या 3 अध्यायांना खूप महत्व आहे. हे आपल्याला रोजच्या नित्यसेवेमध्ये करायचंच आहे. आता दररोज आपण 3च अध्याय काय वाचायचे, का वाचायचे? तर पहिला अध्याय हा आपल्या भूतकाळासाठी असतो आणि दुसरा अध्याय हा वर्तमान काळासाठी, त्याचबरोबर तिसरा अध्याय हा आपल्या भविष्य काळासाठी असतो. आपलं संपूर्ण आयुष्य सुखमय होण्यासाठी हे अध्याय वाचून आपण स्वामींना शरण जाऊ शकतो. आता यानंतर असा प्रश्न तुमच्या मनात येत असेल की हे अध्याय कोणी वाचावे? तर हे अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे जे अध्याय आहेत हे कोणीही वाचू शकतं. अगदी लहान मुलांपासून वृद्ध व्यक्तींपर्यंत कोणीही स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचू शकतं, स्वामी चरित्राचे पारायण करू शकतं. फक्त मांसाहार आपल्याला ज्या दिवशी तुम्ही वाचन करणार असाल त्या दिवशी तरी किमान तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये. तर या सेवेमध्ये दुसऱ्या कुठल्याही अटी नाहीयेत किंवा कुठलेही बंधन नाहीयेत. फक्त पारायण करताना किंवा वाचन करताना श्रद्धेनं, निर्मळ मनानं, शुद्ध अंतःकरणाने आपल्याला करायचे आहेत. आणि ज्या दिवशी तुम्ही वाचन करणार असाल त्या दिवशी तुम्हाला मांसाहार हा टाळायचा आहे. तर हे स्वामी चरित्राचे अध्याय वाचत असताना काय होतं की हे आपण जेव्हा वाचायला सुरुवात करतो तेव्हापासूनच आपल्याला याचे अनुभव यायला लागतात. असं म्हणतात की स्वामी चरित्र सारामृत जर वाचलं तर आपले जे काही दोष असतात किंवा जे काही पाप आपल्या हातून झालेलं असतं नकळतपणे किंवा कसंही, तर ते नष्ट होत असतं. तुम्हाला जर हे चरित्र वाचता येत नसेल तर हा ग्रंथ तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही ते ऐकू सुद्धा शकता. हा ग्रंथ ऐकला तरी सुद्धा त्याचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळणार आहे. तर मंडळी, या पारायणाचे काय आपल्याला फायदे होत असतात? तर सर्वप्रथम आपल्याला आध्यात्मिक उन्नती आपली होत असते. म्हणजे पारायणामुळे आपलं मन शांत होतं, प्रसन्न आणि एकाग्र होतं. त्याचबरोबर नकारात्मक विचारांपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि आपली सकारात्मक विचारसरणी विकसित होते. त्याचबरोबर भक्ती, श्रद्धा, आत्मविश्वास आपला वाढतो आणि आध्यात्मिक उन्नती आपली होते. आपल्या घरातलं वातावरण सुद्धा खूप छान होतं. त्याचबरोबर इच्छा पूर्ण, आपली कुठलीही इच्छा असो ती पूर्ण होण्यास मदत होते. संकटांवर विजय प्राप्त होत असतो आणि जीवनातील अडचणी सुद्धा दूर होत असतात. आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार असेल किंवा आरोग्यविषयक कुठलीही समस्या असेल तर ती सुधारण्यास सुद्धा मदत होत असते. कुटुंबात सुख समृद्धी आणि प्रेमभाव सुद्धा वाढत असतो. जे काही विद्यार्थी विद्यार्थिनी हे व्रत किंवा पारायण करत असतील तर त्यांना शिक्षण आणि व्यवसायात सुद्धा यश मिळण्यासाठी स्वामी मार्गदर्शन करतात. त्याचबरोबर आपल्याला मनशांती आणि समाधान सुद्धा प्राप्त होतं. आपल्या स्वभावामध्ये बदल होतो. आपला स्वभाव क्षमाशील, सहनशील आणि सकारात्मक विचारसरणीचा होऊन जातो. आपण जर आपल्या आयुष्याचा आपल्याला कंटाळा आलेला असेल किंवा आपण एखाद्या गोष्टीमुळे किंवा एखाद्या संकटामुळे, दुःखामुळे फार खचलेलो असू तर हे स्वामी चरित्र सारामृत वाचन केल्यानंतर आपली जीवनाकडे पाहण्याची जी दृष्टी आहे ही छान पॉझिटिव्ह आणि सकारात्मक होत असते. त्याचबरोबर असंही बऱ्याचशा स्वामी भक्तांचं म्हणणं आहे किंवा असे अनुभव शेअर केले जातात की सात पारायण जर आपण केलं तर आपल्याला कुठलाही रोग असेल तर तो बरा होण्यास मदत होत असतो. गंभीर आजारांमध्ये सुद्धा पारायणाचा छान लाभ आपल्याला होत असतो. त्याचबरोबर श्रद्धा आणि आत्मविश्वासाने जर आपण पारायण केलं तर नक्कीच रोगमुक्तीची शक्यता वाढत असते. त्याचबरोबर सात पारायण आपली पूर्ण झाली तर आपली शिक्षणात सुद्धा प्रगती होत असते. एकाग्रता आणि स्मरणशक्ती सुद्धा वाढण्यास मदत होत असते. अभ्यासात यश मिळण्यासाठी सुद्धा यामुळे छान फायदा होत असतो. त्याचबरोबर एक आपण पारायण जरी केलं तर विवाह आणि नोकरी मिळण्यास सुद्धा आपल्याला मदत होत असते. योग्य आणि सुयोग्य जीवनसाठी साथी मिळण्याची शक्यता सुद्धा आपली वाढत असते. आता सात पारायण केल्यामुळे आपल्याला कसं होतं की आर्थिक जर काही प्रॉब्लेम असतील तर ते सुद्धा सुटून आपल्याला आपल्या मालमत्तेच्या कामामध्ये किंवा व्यवसायामध्ये यश मिळत असतं. त्याचबरोबर आपल्या काही खरेदी करण्याच्या बाबतीत म्हणा किंवा विक्रीच्या बाबतीत म्हणा, धंद्याच्या बाबतीत म्हणा, काही अडचणी असतील तर त्या सुद्धा आपल्या दूर होत असतात. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण हे व्यक्तीच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडवून आणणारे एक प्रभावी साधन आहे.
पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने, आत्मविश्वासाने पारायण जर आपण केलं तर आध्यात्मिक, भौतिक, मानसिक आणि सामाजिक जीवनात समृद्धी आणि उन्नती सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे ज्या कोणाच्या जीवनामध्ये खूप साऱ्या अडचणी आहेत, खूप सारे संकट आहेत, खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांनी अशांनी आवर्जून जर तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल स्वामींवरती, तर आवर्जून किमान 8 दिवसातून एक किंवा मग 7 दिवसांचं एक, म्हणजे रोजचे 3 अध्याय जरी वाचले तरी एक पारायण तुमचं एका आठवड्यात होऊन जातं, किंवा मग प्रत्येक गुरुवारी एक अशी तरी किमान स्वामींची पारायण करायला सुरुवात करावी. तुम्हाला थोड्याच दिवसांमध्ये अगदी 3 पारायण झाली तुमची पूर्ण की तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल की जे घरातले काही वादविवाद असतील, भांडण तंटे असतील, कौटुंबिक कलह असतील, नवरा बायकोंची भांडणं असतील, मुलांचा हट्टीपणा असेल, सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणामुळे हळूहळू कमी व्हायला मदत होत असते. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की स्वामी चरित्र सारामृत पारायण करत असाल, आता तुम्ही तुमच्या घरातील शांतीसाठी हे वाचत असाल किंवा तुम्हाला तुमच्या मनशांतीसाठी वाचत असाल तर तुम्हाला संकल्प करण्याची गरज नाही, पण इच्छित फलप्राप्तीसाठी तुम्हाला संकल्प करणं गरजेचं आहे. एखादी गोष्ट तुम्हाला हवी आहे, एखादी इच्छा तुमची पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताच्या पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे आणि मग किती पारायण तुम्ही करणार आहात, कशा प्रकारे करणार आहात हे सुद्धा तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आणि एक ना एक दिवस असा येतो की स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे हा पूर्णपणे आपल्याला आतून बाहेरून बदलून टाकतो. आपलं जो व्यक्तिमत्व असतं ते संपूर्णपणे बदलतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. खूप शांत आपला स्वभाव होतो, कोणाच्या बोलण्यानं आपल्याला काहीही फरक पडत नाही. आपला आपल्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा पूर्णपणे बदलून जातो. कारण बरेचदा काय होतं की आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे संकट येतात, खूप सारे प्रॉब्लेम येतात, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही दुःख हे असतंच असतं आणि मग कधी कधी आपल्याला आपल्या आयुष्याचा कंटाळा येतो. पण हे जे स्वामीचरित्र आहे हे वाचल्यानंतर आपण पूर्णपणे आपल्या जीवनाकडे किंवा आयुष्याकडे बघण्याचा आपला जो दृष्टिकोन आहे हा पूर्णपणे बदलतो. आपल्याला स्वामींनी एक छान आयुष्य दिले आणि ते आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित असं छान जगायचंय असाच विचार आपल्यामध्ये येतो. नकारात्मक विचारांना आपल्या आयुष्यामध्ये कुठेही थारा राहत नाही आणि जर आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मक विचार नसतील तर आपल्या घरातल्या गोष्टी सुद्धा खूप छान होतात, कुटुंबातलं वातावरण सुद्धा खूप छान आनंदी राहायला यामुळे मदत होत असते. कुठलीही नकारात्मक ऊर्जा आपल्या सभोवताली सुद्धा भटकू शकत नाही. आपल्या घरातील वातावरण पॉझिटिव्ह असल्यामुळे आपल्या कुटुंबातील जे सदस्य आहेत त्यांचा सुद्धा मूड किंवा त्यांचं सुद्धा वागणं बोलणं सगळं खूप छान होऊन जातं. ज्या घरामध्ये स्वामींचं वास्तव्य आहे, स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती आहे, ज्या घरांमध्ये स्वामींची सेवा केली जाते, स्वामी समर्थ नामाचा जप केला जातो, तारक मंत्राचा जप केला जातो, त्या घरामध्ये कधीही कुठलीही वाईट गोष्ट घडत नाही. त्या घरातील जे पुरुष असतील किंवा महिला असतील किंवा लहान मुलं असतील, प्रत्येकाचे जे मूळ स्वभाव आहेत ना ते मूळ स्वभाव बदलून अगदी आध्यात्मिक स्वभाव आपले होऊन जातात. म्हणजे कुठल्याही गोष्टींमध्ये चांगलं पाहण्याची वृत्ती स्वामी सेवेमुळे आपल्यामध्ये विकसित होत असते. आपण एखाद्या गोष्टीमध्ये वाईट मनुष्याचा म्हणजे स्वभाव असा आहे की एखादी व्यक्ती, समोरची व्यक्ती असो, वस्तू असो, ती कितीही चांगली असली तरी पटकन आपल्याला त्यातली वाईट गोष्ट ही दिसून येत असते. परंतु स्वामी चरित्र सारामृत वाचल्यानंतर किंवा स्वामीचे पारायण केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, तुमच्या स्वभावामध्ये इतका बदल होतो की कुठल्याही गोष्टींमध्ये तुम्हाला वाईट किंवा खराब असं दिसत नाही. चांगलं चांगलं घेण्याची जी सवय आहे ती आपल्याला लागून जाते. त्यामुळे जर तुम्ही स्वामी सेवा करत असाल, तुमच्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या अडीअडचणी असतील तर नक्कीच जितकी शक्य होतील तितकी स्वामी चरित्र सारामृताची पारायण तुम्ही करायला सुरुवात करा. एक ना एक दिवस तुम्हाला असं जाणवेल की तुमचं आयुष्य जे आहे ते सगळं स्वामींच्या हवाली तुम्ही केलेलं आहे आणि सगळे जे निर्णय आहेत तुमच्या आयुष्याचे स्वामी स्वतः घेत आहेत. आणि स्वामी कधीही आपल्याला हवं ते देत नाहीत, पण आपल्याला तेच देतात जे आपल्यासाठी योग्य असतं. त्यामुळे स्वामींच्या निर्णयावरती कधीही नाराज होऊ नका किंवा स्वामींच्या निर्णयावरती कधीही शंका घेऊ नका. ते योग्य तेच देतात आणि इतकं देतात वेळ आल्यानंतर की आपली सुद्धा ओंजळ त्यासाठी अपुरी पडत असते. त्यामुळे कुठलंही दुःख तुमच्या आयुष्यात असो, कितीही मोठे प्रॉब्लेम्स तुमच्या आयुष्यामध्ये असो, कधीही खचू नका. सरळ आपले स्वामी सेवेला लागा आणि तुमचे प्रयत्न सुद्धा चालू ठेवा. एक ना एक दिवस सगळे संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला स्वामी महाराज दाखवत असतात. एक ना एक दिवस आपल्या आयुष्यामध्ये यश हे येतच असतं. त्यामुळे नक्कीच विश्वास असेल तर अशा प्रकारची पारायण तुम्ही करू शकता आणि तुम्हाला इच्छित गोष्ट तुम्ही यामुळे, इच्छित वस्तू असेल, इच्छित काहीही तुमचं कुठलंही इच्छा असेल ती या पारायणामुळे सहज तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता. स्वामी तुम्हाला कुठलीही गोष्ट कधीही कमी पडू देणार नाहीत. तर म्हणजे हा छोटासा व्हिडिओ होता जो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक छान लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा आपला हा छानसा आजचा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामींचे व्हिडिओ अपलोड करत असते. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.